सर्वप्रथम महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर अ, सर्वप्रथम जाणून घेऊयात अ, बा मार्केटचे बाजारभाव, सोयाबीनचे बाजारभाव काय, कोणत्या रेंजमध्ये आहे ते आपण या ठिकाणी डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. आज दिनांक एकोणतीस एक दोन हजार सव्वीस रोजीचे म्हणजे गुरुवारचे ताजे आणि खरे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी घेऊन आलो आहे. सर्वांना विनंती करतो, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपण सबस्क्राईब या ठिकाणी अवश्य करा. बघा, जळकोटमध्ये नऊशे सत्तेचाळीस क्विंटलची आवक या ठिकाणी जळकोटमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे कमीत कमी या ठिकाणी मार्केट तुम्ही बघू शकता, कमीत कमी पाच हजार रुपयाला मार्केट या ठिकाणी खुललेले आहे. सरासरी जर बघितलं तर जे आहे पाच हजार एकशे पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी खुललेलं आहे. तर जास्तीत जास्त जर बघितलं तर या ठिकाणी मार्केट जे आहे ते पाच हजार तीनशे रुपयांत पाहायला या ठिकाणी मिळत आहे. पुढील काही दिवसामध्ये जर बघितलं तर जे आहे मार्केटमध्ये मोठी उलाढाल होणे गरजेचे आहे. बाजारभाव जे आहे कमीत कमी सहा हजार रुपये झाले पाहिजे तर शेतकऱ्यांना परवडेल. सध्या जर बघितलं तर मार्केटचे बाजारभाव चांगल्या प्रकारे उसळत आहे. बाजारभाव आणखीन वाढले पाहिजे, मोठे सुधारले पाहिजे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्या.